मित्र हो, महानगरपालिकांचे निकाल लागलेले आहेत आणि एव्हाना मराठी विरुद्ध अमराठी असा जो वाद गेले एक महिनाभर मुंबईच्या कानाकोपऱ्यात सुरू होता, त्या मराठींचा सर्वकालीन जननायक असलेल्या शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांची आज शंभरावी जयंती आहे. आणि या शंभराव्या जयंतीच्या दिवशीच आज दोन्ही ठाकरे बंधू हे वीस वर्षांनी या जयंती साजरी करण्यासाठी एकत्र येणार आहेत षण्मुखानंदमध्ये. गेले तीन दिवस राज ठाकरे यांची प्रकृती फारशी उत्तम नव्हती आणि त्यामुळे त्यांना अस्वस्थ वाटणं किंवा त्यांच्या प्रकृतीच्या तक्रारी दूर सारत आज ते षण्मुखानंदमधल्या कार्यक्रमासाठी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर व्यासपीठ शेअर करणार आहेत. तिथून ते काय बोलणार आहेत आणि या महानगरपालिकांच्या निवडणुकांमधला शिवसेना प्रमुखांच्या शंभराव्या जयंतीचा आणि या निकालाचा काय नेमका योगायोग आहे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपण मराठीच्या प्रेमाखातर, शिवसेना प्रमुखांवरच्या आपल्या सगळ्यांच्या असीम श्रद्धेखातर शेवटपर्यंत पाहावा आणि त्यानंतर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवाव्यात, इतकीच विनंती. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं news portal time Maharashtra. Shiv Sena प्रमुख बाळ केशव ठाकरे या इतक्याच एका ओळखीनं जगभरात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही मराठी माणूस आणि बाळासाहेब यांचं जे काही समीकरण होतं ते अद्भुत होतं आणि अवर्णनीय होतं. याची प्रचिती आपल्याला ते आपल्यातून जाऊन आज जितकी वर्ष झाली असतील त्या वर्षानंतर आणि त्यांच्या जयंतीला आज शंभरावा टप्पा पार करताना सुद्धा आपल्याला balasaheb thackeray आणि मराठी माणूस यांचं समीकरण हे काही विस्कटता येत नाही किंवा ते दूरही करता येत नाही. अगदी देशातली नव्हे जगातली सर्व शक्तिशाली असलेली पार्टी किंवा सर्व शक्तिशाली असलेला राजकीय पक्ष हा सुद्धा या दोन लोकांना किंवा या दोन घटकांना दूर करू शकला नाही. इतकं balasaheb thackeray यांचं मराठी माणूस, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रासाठीचं योगदा योगदान हे अवर्णनीय आहे. आता हे सगळं आपण गेली अनेक वर्ष बोलतोय किंवा अनेक वर्ष याच्यावरती आपण सगळे काम करतोय, अनुभवतोय आणि पुढे चाललेलो. आत्ता शिवसेना प्रमुख असते तर असा जर एक प्रस्ताव किंवा अशी जर एक संकल्पना आपल्या समोर आली, नुसती संकल्पना आली किंवा नुसता तो विषय जरी आला तरी आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात. इतकं शिवसेना प्रमुखांचं मराठीबद्दलचं योगदान हे अद्भुत आहे. आता या शिवसेना प्रमुखांची जी दुसरी पिढी आहे तिच्या हाती हा मराठीचा एकूणच झेंडा जो काही महाराष्ट्रानं दिलेला आहे, मराठी माणसांनी दिलेला आहे आणि तो त्यांनी अगदी वाटचाल म्हणून किंवा पिढ्यांची देण म्हणून जो काही स्वीकारलेला आहे तो सुद्धा लक्षणीय आहे. कसं ते मी आपल्याला सांगणार आहे. आता या निवडणुकीमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा जो काही वाद गेले काही काळ सुरू होता, खरं तर तो निवडणुकीत आला का तर नाही, तो आधीपासून सुरू होता. सतत मराठी माणसाला चेपण्याचा, मराठी माणसाला दुखावण्याचा, मराठी माणसाला अपमानित करण्याचा एक छुपा प्रयत्न जो काही ज्या घटकांकडून सुरू होता त्या घटकांना व्यवस्थित जवाब देणारा असा निकाल आपल्याला समोर येताना दिसतो. तो कसा ते जरा नीट समजून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना किती जागा मिळाल्या आहेत? पासष्ट जागा मिळाल्या आहेत. राज श्रीकांत ठाकरे जे मनसेचे प्रमुख आहेत त्यांना किती जागा मिळालेल्या आहेत? सहा जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे किती झाले? एकाहत्तर झाले. आणि एकनाथ संभाजी शिंदे ते सुद्धा शिवसेना प्रमुखांचं नाव घेत मतांचा जोगवा मागत होते, त्यांना किती जागा मिळालेल्या आहेत? एकोणतीस जागा मिळालेल्या आहेत. मित्र हो, या तिन्ही बाळासाहेबांचं नाव घेऊन मतं मागणाऱ्या नेत्यांच्या उमेदवारांची जी बेरीज आहे ती सुद्धा शंभर आहे. आहे की नाही योगायोग? म्हणजे आजही मराठी माणसासाठी स्वर्गातून का होईना शिवसेना प्रमुख आशीर्वाद देत आहेत, इतकंच आपण या संदर्भात सांगू शकतो. आता शिवसेना प्रमुखांनी जे काही त्यांच्या संपूर्ण आयुष्यात जे करायचं होतं ते केलं. शिवसेनेसारखा पक्ष बनवला, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी शिवसेना प्रमुखांनी दिलेलं योगदान याच्यावर तर काय म्हणजे ते वादातीत आहे. पण मग आता काय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जे काही यश मिळालेलं आहे त्या यशानंतर खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं जण एकत्र आले याचं श्रेय अनेक लोक घेत आहेत. म्हणजे जे काही पुढे लुडबुड करणारे जे काही लोक होते, नेते होते, जे कोणी होते, नेते अभिनेते, या सगळ्यांना त्याचं श्रेय जातंय असं आपल्याला वरकरणी दिसतंय. पण मी आपल्याला आतली बातमी सांगणार आहे. ती बातमी काय आहे हे आपण नीट समजून घ्या. मातोश्री आणि शिवतीर्थ यातली जी राज आणि उद्धव यांची जेन नेक्स्ट आहे त्या दोघांना एकत्र यायचं होतं आणि त्या दोघांना एकत्र येण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या पालकांचे सुद्धा काही रिझर्वेशन्स होते किंवा त्यांच्याही मनात काही गोष्टी होत्या, पण आदित्य उद्धव ठाकरे आणि अमित राज ठाकरे या दोघांनी ठरवलं होतं की पुढची वाटचाल जर करायची असेल आणि राजकीय टिकाव आपला लागू द्यायचा असेल तर आपल्या दोन्ही कुटुंबांना एकत्र यावं लागेल. ही त्यातली आतली बातमी. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांचा असलेला त्यांच्या आईवडिलांवरचा प्रभाव आणि त्यांनी त्यांना ज्या पद्धतीत हा निर्णय घे घेण्यासाठी उद्युक्त केलं तीच गोष्ट अमित ठाकरे यांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला दिसून येते. आता अमित ठाकरे यांचे वडील राज ठाकरे हे काहीसे हेकडी आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते आपल्या निर्णयांशी कद बहुतेक वेळा ठाम असतात आणि मला वाटेल तो मला योग्य वाटेल तसाच निर्णय मी घेणार ही त्यांची भूमिका असते. पण अमित ठाकरे यांच्या प्रेमाखातर किंवा अमित ठाकरे यांच्या बाबतीत गेल्या दोन वर्षापासून राज ठाकरे जे हळवे झालेले आहेत ते पाहिल्यानंतर हा या दोन कुटुंबांना एकत्र येण्याचा निर्णय घ्यावा लागला. आता या निर्णयानंतर बघा, पाच जुलैला हे दोघं जण एकत्र आले, पाच जुलै दोन हजार पंचवीसला. हे दुरावले होते कधी? सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाचला राज ठाकरेंनी आपल्या पक्षाचा, सदस्यत्वाचा आणि शिवसेनेशी आपले असलेले पाश तोडून टाकलेले होते. या ही तारीख होती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच. सहा नऊ मार्च दोन हजार सहाला राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली आणि आता तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हे दोघंही एवढ्या मोठ्या कालावधीनंतर शिवसेना प्रमुखांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र येत आहेत. ही आहे शंभरावी जयंती. आता इत आजपासून पुढचे एक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने ही जयंती साजरी केली जाणार आहे किंवा यासाठीचे वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जाणार आहेत. पण या सगळ्या उपक्रमांच्या मध्ये मराठी माणूस किंवा मराठीपण हे हे ठाकरे परिवार किती जपू शकणार आहे? कारण जो काही अमराठींचा रेटा आहे, विशेषतः गुजराती भाषेचा जो रेटा आहे तो जर आपण पाहिला तर सध्या मुंबईमध्ये जे नगरसेवकांच्या सत्काराचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत त्या कार्यक्रमांच्या होर्डिंग्जवर सुद्धा जाणीवपूर्वक मराठी नगरसेवकांची नावं गुजरातीत लिहिलेली आहेत. हे मी आपल्याला स्वतः याची देही याची डोळा पाहिल्यानंतर सांगतोय. अ, मीरा भाईंदर महानगरपालिका असो, पालघर जिल्हा परिषद असो, या भागांमध्ये ज्या पद्धतीत गुजरातीचा शिरकाव, गुजराती भाषेबद्दल आपला आक्षेप आहे का तर नाहीये, पण या आत्ता सगळ्या टी सिरीजने किंवा या ठाकरे फॅक्टरने जागृत राहण्यासाठी आणि आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या शिवसैनिकांना, आपल्या महाराष्ट्र सैनिकांना जागृत करण्याची ही वेळ आहे आणि ती वेळ डोळ्यात तेल घालून जपण्यासाठीची आहे. आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीची रणनीती अवलंबली गेली किंवा ज्या पद्धतीचे स्थानिक तह केले गेले हे पाहिल्यानंतर काही बोलघेवड्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्यावर ताबडतोबीने आपलं मत व्यक्त केलं, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राज ठाकरे यांना बोचतील आणि टोचतील अशा शब्दांची निवड केली गेली. हे सगळं जरी खरं असलं तरी आत्ता या जन्मशताब्दी वर्षामध्ये या दोन्ही भावांना आणि त्यांच्या मुलांना, एकूणच या ठाकरे परिवाराला येणाऱ्या पुढच्या पन्नास वर्षासाठीचा जो काही मराठीचा हुंकार आहे तो जागं ठेवण्यासाठीचा कार्यक्रम हीच खरी शिवसेना प्रमुखांना आदरांजली असणार आहे. षण्मुखानंदच्या वातानुकूलित सभागृहामध्ये हे दोन्ही भाऊ जे काही बोलतील किंवा शिवसेनेचे अन्य जे काही नेते आहेत ते जे काही बोलतील त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे, तर जे मला वाटतं ते की शिवसेना प्रमुखांनी ज्यांच्या ज्यांच्यावर उपकार केले. आता बघा, लालबाग परळ हा शिवसेनेचा गड आहे. शिवसेना प्रमुखांचं उठता बसता नाव घेणाऱ्या इथल्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी इथले उद्धव ठाकरेंचे आणि राज ठाकरेंचे उमेदवार पाडण्यासाठी विरोधकांबरोबर हातमिळवणी केली. याचे तपशील माझ्याकडे आहेत. या सगळ्या स्थानिक महत्त्वाच्या नेत्यांच्या राहत्या परिसरामध्ये कशी मतं घटली आणि कशी मतं समोरच्या उमेदवाराकडे वळवण्यात आली याचे सुद्धा तपशील माझ्याकडे आहेत. आज शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या दिवशी आपण या अभद्र गोष्टीबद्दल बोलणार नाही आहोत, पण ज्यांनी शिवसेना प्रमुखांचे उपकार मिळवले, ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादामुळे आणि कृपेमुळे स्वतःच्या दगडांना शेंदूर फासून स्वतःमध्ये देवत्व आणलं, ती सगळी मंडळी आता ठाकरे कुटुंबाच्या विरोधात काम करताना दिसते. आता हे सगळं होत असताना ठाकरेंना जे काही प्रदर्शनीय दिसतंय ते आपलं आणि ते चांगलं, हा जो समजण्याचा एक त्यांचा गुण म्हणा किंवा दोष म्हणा, हा त्यांना या जन्मशताब्दी वर्षामध्ये दूर लोटावा लागेल. असे अनेक साहित्यिक आहेत, अनेक पत्रकार आहेत, अनेक अभिनेते आहेत, अनेक कलाकार आहेत की ज्यांना मराठीचा हुंकार बोलून दाखवायचा आहे, मराठीच्या हुंकारावर काम करायचं आहे, पण त्यांना व्यक्तिगत ठाकरे जवळ करत नाहीयेत, व्यक्तिगत स्वरूपात ठाकरेंना ती माणसं आवडत नाहीयेत, त्यामुळे त्यांना दूर लोटण्यात आलेलं आहे. अशा किमान आणि कमाल लोकांना जवळ करणं ही आत्ता शिवसेना प्रमुखांच्या जन्मशताब्दी वर्षातली या ठाकरे परिवाराच्या समोरची एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुमच्यापैकी सगळे लोक म्हणतील की मराठीचा पुळका हा काय फक्त ठाकरेंनीच ठाकरेंनाच यायला हवा का, त्यांनीच हे सगळं करायला हवं का? मित्र हो, हे मी इतक्यासाठीच सांगतोय की शिवसेना प्रमुखांचा वारसा, आता काहींना तो विचारांचा वारसा घेऊन पुढे जायचा आहे, काहींना तो कुटुंबाचा वारसा घेऊन पुढे जायचा आहे, पण शिवसेना प्रमुख balasaheb thackeray या गोष्टीवर किंवा या मंत्रावर आजही मराठी माणूस मतदान करतोय. जर या ठाकरे बंधूंनी थोडीशी खमकी भूमिका, थोड्या ज्या काही निवडणुकीसाठी कराव्या लागणाऱ्या गोष्टी अधिक सजगपणे, आक्रमकपणे, जोरकसपणे आणि उघड्या डोळ्यांनी केल्या असत्या तर मित्र हो, आपण विश्वास ठेवा, मुंबई महानगरपालिकेमध्ये हा जो ठाकरेंचा शतकी टप्पा आहे तो सत्तेच्या सोपानापर्यंत पोहोचू शकला असता. आता ऐकणाऱ्यांना कदाचित हे पटत नसेल किंवा त्याची अनुभूती येत नसेल, पण माध्यमकर्मी म्हणून, पत्रकार म्हणून मी जे काही पाहिलंय आणि जे काही अनुभवलंय या निवडणुकीच्या दरम्यान जमिनीवर आणि मराठी माणसांमध्ये, ते विलक्षण होतं, इतकंच सांगतो. आता आज शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या दिनी अनेक लोक अनेक संकल्प करतील, मोठमोठ्या घोषणा करतील, पण त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल, बघा आज राज ठाकरेंची एक एक्स पोस्ट आलेली आहे. ही पोस्ट जर आपण पाहिलं तर ती भावनिक आहे. राज ठाकरेंनी जो कल्याण डोंबिवलीमध्ये निर्णय घेतला तो अनेकांना पटला नाही, पण तो निर्णय कसा गरजेचा होता हे राज ठाकरेंनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते खरंही आहे, कारण आत्ता राज ठाकरे यांचा पक्ष वाचणं ही मराठी माणसासाठी किंवा ही ज्या मराठी माणसांवर आणि मनांवर अन्याय आणि अत्याचार केला जातोय, विशेषतः अमराठींकडून आणि त्यातही सत्ताधारी अमराठींकडून, त्याकरिता राज ठाकरेंच्या पक्षाचं इंजिन धडधडणं हे गरजेचं आहे. आता शिवसेना प्रमुखांनी सुद्धा मुस्लिम लीग सारख्या पक्षाबरोबर युती केली होती. शिवसेना प्रमुखांनी सुद्धा काही वेळेला कम्युनिस्टांबरोबर हातमिळवणी केली होती. शिवसेना प्रमुखांनी सुद्धा काही वेळेला काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली होती. पण मराठी माणसांनी तो एक तात्कालिक निर्णय म्हणून शिवसेना प्रमुखांकडे पाहिलं. याचं कारण सांगतो. याचं कारण हे होतं की शिवसेना प्रमुखांना सत्तेमध्ये कोणताही इंटरेस्ट नव्हता. त्यांना लाल दिवा, मंत्रालयातली दालनं किंवा मंत्रालयातल्या गोष्टी, फायली याच्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नव्हता. याची पूर्ण प्रचिती आणि पूर्ण कल्पना ही मराठी माणसांना आणि मराठी मनांना होती. त्यामुळे शिवसेना प्रमुखांवर लोकांनी भरभरून प्रेम केलं. हा जो काही प्रामाणिकपणाचा फील आहे किंवा हा जो काही प्रामाणिकपणाचा जो काही आविष्कार आहे तो जर हे ठाकरे कुटुंब दाखवू शकले तर आणि तरच येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस हा या कुटुंबाबरोबर राहील, त्यांच्या विचारधारेबरोबर राहील आणि जसं राज ठाकरे म्हणतात तसं पुढची शंभर वर्ष म्हणजे द्विश द्विशताब्दी जयंती ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांची साजरी होईल त्यावेळेला मराठी माणूस पिचलेला, रडलेला, कावलेला जर आपल्याला पाहायचं नसेल तर काही का असेल, पण जो माणूस शिवसेना प्रमुखांचं नाव घेतोय, मग तो अमित ठाकरे असेल, तो आदित्य ठाकरे असेल, ते राज ठाकरे असेल, ते उद्धव ठाकरे असेल किंवा ते एकनाथ शिंदे असतील. मित्र हो, काल ज्या वेळेला या सगळ्या कल्याण डोंबिवलीमधल्या घटना आणि घडामोडी घडल्या त्यावेळेला संजय राऊतांचं एक विधान होतं की आम्ही एक वेळ भाजप बरोबर जाऊ पण शिंदेबरोबर जाणार नाही. आता या सगळ्या संजय राऊतांच्या विधानाला सत्तेच्या पार्श्वभूमीवर किती महत्त्व आहे आणि ठाकरे खरंच त्यांना तितकं महत्त्व देत आहेत का, किंवा आत्ता ठाकरे दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर हे जे सगळे दरबारी नेते आहेत किंवा हे जे सगळे नेतृत्व करणारी दुसऱ्या फळीतली मंडळी आहेत त्यांना कसं, किती आणि केव्हा महत्त्व द्यायचं हे दोघांनाही माहिती आहे. एरवी तिकीट वाटपाच्या प्रक्रियेमध्ये असलेले महत्त्वाचे लोक या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उद्धव ठाकरेंनी असे चिमटीत उचलून बाजूला ठेवले होते. याचं कारण काय, तर त्यांना माहीत होतं ही मराठी माणसाच्या आणि शिवसेनेच्या शिवसेना प्रमुखांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि त्यामुळेच त्या सगळ्या मंडळींकडून यथाशक्ती जेव्हा शक्य होईल तेव्हा सोशल मीडियाचा, समाज माध्यमांचा, वृत्तपत्रीय व्यवस्थेचा आणि चॅनेलच्या दांडेकरांचा आधार घेऊन आपण अजूनही किती मुख्य धारेत आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न हा डॉक्टर सरिता म्हस्के प्रकरणामध्ये झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर आता हे सगळं जे काय आहे ही राजकीय गरज आहे त्या त्या व्यक्तींची, त्या त्या नेत्यांची आणि त्या त्या गटाची. पण याहीपेक्षा सगळ्यात शक्तिशाली, सगळ्यात महत्त्वाचा आणि विलक्षण प्राधान्याचा जर गट कोणता असेल तर तो आहे मराठी माणसांचा. आणि याच मराठी माणसांच्या बद्दलची जबाबदेही ही ठाकरे परिवाराला जशी द्यायची आहे तशी मराठी माणसाला सुद्धा मराठीचा झेंडा घेऊन चाललेल्या आणि गेली साठ वर्ष अथक वेगवेगळ्या लाटांवर आणि वेगवेगळ्या प्रवाहांमध्ये टिकून राहिलेल्या या ठाकरे परिवाराच्या बाबतीत थोडीशी सहानुभूती आणि थोडंसं जागलेपण दाखवण्याची गरज आहे. पण त्याच वेळेला या कुटुंबाने सुद्धा हा मला आवडतो, तो मला आवडत नाही, तो माझा, तो त्याचा, तो याचा हे करण्यापेक्षा तो मराठी भाषा बोलतोय, तो मराठी माणूस आहे, तो शिवसेना प्रमुखांना श्रद्धेय मानतोय, या फक्त त्रिसूत्रीवर काम करणाऱ्या प्रत्येकाला जवळ घेण्याची आणि मराठीच्या दिंडीत पुढे जाण्याची गरज आहे. जसं राज ठाकरे म्हणतात तसं या शतकानंतर पुढच्याही शतकात शिवसेना प्रमुखांचं नाव राहणार आहे, शिवसेना प्रमुखांचं काम राहणार आहे आणि त्यांचं कर्तृत्व हे साता समुद्रापलीकडे पुढची शंभर वर्ष निनादत राहणार आहे. पण त्यासाठी दोघांनाही आपापली जबाबदारी पार पाडायची आहे. मी फक्त राज आणि उद्धव यांच्याबद्दल म्हणत नाही, तर मी मराठी समाज आणि मराठी माणूस आणि ठाकरे परिवार यांचं जेल होणं हीच खरी शिवसेना प्रमुखांना आदरांजली असणार आहे. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेबद्दल, मराठी माणसाच्या या घुसमटीबद्दल आणि घुसमटल्यानंतरही शिवसेना प्रमुख balasaheb thackeray या एका मंत्रावर शतक झळकावण्याबद्दल आपल्याला काय वाटतं? हा योगायोग आहे का? शिवसेना प्रमुखांचे हे मराठी माणसासाठी असलेले आशीर्वाद आहेत. राज आणि उद्धव यांना मराठीच्याच मार्गाने चला, तोच स्वाभिमानाचा, तोच अस्मितेचा आणि तोच मराठी मुलकाच्या कल्याणाचा मार्ग आहे, असं तर शिवसेना प्रमुखांना सुचवायचं नसेल ना स्वर्गातून? आपल्याला काय वाटतंय? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं मोकळेपणानं आणि संसदीय शब्दात जरूर कळवा. त्या तुमच्या प्रत्येक मताचा, तुमच्या प्रत्येक शब्दाचा आम्ही सन्मान करणार आहोत. इतकंच.